गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या बोईंग 787 ड्रीमलायनर AI 171 या विमानाचा अपघात झाला. या अपघातात 265 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी आहेत. या अपघातामुळे संपूर्ण देशाला हादरा बसलाय. मात्र हा विमान अपघात नेमका कशामुळे झाला याचा तपास सध्या केला जातोय. महत्त्वाचं म्हणजे या तपासादरम्यान विमानातील DVR आणि ब्लॅक बॉक्सचा शोध घेतला जात आहे, कारण विमान प्रवासात DVR आणि ब्लॅक बॉक्स महत्त्वाचा मानला जातो. विशेष म्हणजे नेमका अपघात कसा झाला, अपघातापूर्वी काय घडलं याची माहिती या दोन उपकरणांद्वारे मिळते. तर जाणून घेऊया DVR आणि ब्लॅक बॉक्स म्हणजे काय. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतायत My Mahanagar Live. Ahmedabad येथील विमान अपघातानंतर विमानाचा चक्काचूर झाला आहे. विमानाचे अनेक भाग जळून खाक झाले आहेत, तर विमानाचा मागील भाग मेघानी नगर परिसरातील बीजे मेडिकल कॉलेजच्या UG hostel मेसवर पडला. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनास्थळी सुरू असलेल्या तपासादरम्यान अपघाताच्या दुसऱ्या दिवशी गुजरात दहशतवाद विरोधी पथकाला एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानाच्या ढिगाऱ्यातून डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डर म्हणजेच DVR सापडल्याची माहिती समोर येते. अपघाताची कारणे शोधण्यासाठी हा एक अतिशय महत्त्वाचा पुरावा मानला जातो. गुजरात ATS अधिकाऱ्याच्या माहितीनुसार हा DVR आम्ही ढिगाऱ्यातून शोधलाय. फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीची टीम लवकरच या ठिकाणी पोहोचेल आणि या उपकरणाची तपासणी करेल, ज्यामुळे अपघाताला कारणीभूत ठरणाऱ्या घटनांच्या क्रमाबद्दल महत्त्वाचे संकेत मिळू शकतील. आता जाणून घेऊया DVR म्हणजे काय. DVR म्हणजे डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डर. विमानात बसवण्यात आलेले DVR या उपकरणाद्वारे सुरक्षा कॅमेऱ्यांमधून फ्लाईट व्हिडिओ रेकॉर्ड केला जातो. DVRमधून रेकॉर्ड केलेला व्हिडिओ डेटा सहसा हार्ड ड्राईव्ह किंवा क्लाउड स्टोरेजवर संग्रहित केला जातो. DVR प्रामुख्याने व्हिज्युअल डेटा रेकॉर्ड करतो. हा DVR सापडल्यानं विमान अपघाताच्या शेवटच्या क्षणी नेमकं काय घडलं याची माहिती गोळा करण्यास मदत होणार आहे. एकीकडे DVR महत्त्वाचं असलं तरी दुसरीकडे ब्लॅक बॉक्सही तितकाच महत्त्वाचा मानला जातो. तर जाणून घेऊयात ब्लॅक बॉक्स म्हणजे काय. जेव्हा एखादे विमान कुठेही कोसळते तेव्हा सर्वप्रथम त्या अपघाताचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला जातो. अपघाताचं कारण शोधण्यासाठी अपघातस्थळी सर्वात आधी ब्लॅक बॉक्सचा शोध घेण्यात येतो, कारण त्याद्वारे अपघात कसा झाला याची माहिती मिळण्यास मदत होते. यातील डेटाच्या आधारे दुर्घटना कशी घडली आणि त्याचे कारण काय होते हे या सर्वाची माहिती मिळते, ज्यामुळे भविष्यात अशा घटना टाळण्यास मदत होते. आता पाहूयात ब्लॅक बॉक्सचं महत्त्व काय. प्रत्येक विमानाला ब्लॅक बॉक्स नावाचं एक उपकरण असते. विमानातील घडामोडी रेकॉर्ड करण्याचं काम या उपकरणामार्फत केलं जातं. या बॉक्सचं नाव ब्लॅक बॉक्स असलं तरी त्याचा रंग केशरी असतो, कारण अपघातानंतर ब्लॅक बॉक्स शोधायला मदत व्हावी यासाठी केशरी रंग त्याला देण्यात येतो. त्यानुसार प्लेन क्रॅशनंतर ब्लॅक बॉक्स शोधण्यासाठी specially trained air crash investigation team तयार केली जाते. ही टीम ब्लॅक बॉक्स शोधण्याचे काम करते. भारतात विमान महासंचालय आणि एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून ही टीम पाठवली जाते. आता पाहूयात ब्लॅक बॉक्स कुठे असतं आणि ते कार्य कसं करतं.
विमानाच्या मागील भागात ब्लॅक बॉक्स ठेवला जातो. तसंच ब्लॅक बॉक्स हा दोन भागात विभागलेला असतो. एक फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणजे FDR आणि दुसरा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर म्हणजे CVR. Flight data recorder हे विमानातील इंधन पातळी, दिशा, वेग, उंची आदी गोष्टी रेकॉर्ड करतं, तर कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर हे वैमानिकांचे संवाद आणि इतर आवाज रेकॉर्ड करतं. अपघातानंतर कॉम्प्युटर सिस्टीमचा वापर करून यातील सर्व माहिती पाहिली जाते. पायलटचं शेवटचं संभाषण, अलार्मचा आवाज, तांत्रिक बिघाड याची सर्व माहिती मिळते. त्यामुळे अपघाताचं कारण शोधण्यात ब्लॅक बॉक्सची मोठी मदत होते. दरम्यान आजपर्यंत जगभरातील अनेक विमान अपघातांमागील कारण केवळ या ब्लॅक बॉक्समुळे शोधण्यात आले आहेत. त्यामुळे अहमदाबाद विमान अपघात नेमका कसा झाला याचं कारण शोधण्यासाठी DVR आणि ब्लॅक बॉक्स ही उपकरणं महत्त्वाची ठरणार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही My Mahanagar Liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.